पाणी बघणं बऱ्याच जणाला अंधश्रद्धाचा विषय वाटतो. त्याच्यामध्ये नारळ फिरायचं असेल, त्याच्यानंतर तार लावून तार फिरवणं असेल, म्हणजे तांब्याच्या तारी फिरणं, त्याच्यानंतर गारगोटी फिरणं, मोसंबी नाही पाणी पाहणं, एक रुपयाच्या नाण्याने पाणी पाहणं. आणि आपण तसं जर पाहिलं तर या ठिकाणी या रानामध्ये जवळजवळ एक चार पाच बोर घेतलेले आहेत, जे तीनशे तीनशे फूट घेतलेले आहेत. आणि आता जो पॉईंट आपण बोर घेतोय त्या ठिकाणी आपण नारळ फिरवलेला आहे, तार फिर तांब्याच्या तार फिरवलेलं आहे, मोसंबी, त्यानंतर गार गार आणि नारळ या सगळ्यांनी पाणी बघितलेलं आहे. आता आपल्याला इथं कळणार आहे की ह्या सगळे जे आपण वासनीचा वेल, वारुळ हे सगळं तिथं आहे. आता आपण बघणार आहोत की हे खरं विज्ञान आहे की अंधश्रद्धा आहे, कारण की या अगोदर आपण आपल्या मनाने बोर घेतलेले, फेल गेलेले. आता या सगळ्याचा वापर करून आपण जो पॉईंट काढलेला आहे त्याचा रिझल्ट आपण आता थोड्या वेळात काही तासामध्ये आपण बघणार आहोत. इकडे ये जरा. त्याचा रिझल्ट जो आहे तो आपण काही तासामध्ये बघणार आहोत, कारण की बाप घाल नाही ते श्राद्ध कर असा जो म्हण आहे ते आता इथं लक्षात येणार आहे. जर या तारामध्ये त्यानंतर या सगळ्या गोष्टीमध्ये जर काही विज्ञान असेल तर नक्कीच आपल्याला इथं बघायला मिळेल, नसेल तेही बघायला मिळेल. तर बघू, वेट अँड वॉच असं म्हणतात त्या पद्धतीनं दोनशे फूट बोर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कळेल की या ठिकाणी पाणी लागतं ना लागतं. तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला आपली शेती आपली प्रयोगशाळा सबस्क्राईब नक्कीच करा. फेसबुक पेजला बघत असाल तर फॉलो नक्कीच करा. तर मी माझं नाव सांगतो दीपक आसाराम बुनगे, आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज आपण बघत आहात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.